ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गाडीचा धक्का लागल्याने लाकडी बांबूने मारहाण केल्याचा प्रकार कामोठेमध्ये घडला. व्हॅगनर कारला विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या बसचा धक्का लागल्याने कारमधील चालकाने शिवीगाळ करत बस चालकाला लाकडी बांबूने मारहाण केली. यात बस चालक जखमी झाला आहे. या प्रकरणी कार चालकाविरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सुधीर मोरे हे कामोठे येथे राहत असून त्यांची फोर्स कंपनीची बस क्रमांक एम एच शून्य चार जी पी शून्य नऊशे एकोणपन्नासमध्ये कामोठे आणि पनवेल येथील मुलांना सेंट जोसेफ स्कूल नवीन पनवेल आणि दिबा पाटील स्कूल कामोठे शाळेत सोडण्यासाठी आणि ने आण करण्याकरता ते वापरतात. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी एकच्या सुमारास सेंट जोसेफ स्कूल नवीन पनवेल येथील विद्यार्थी बसमध्ये घेऊन त्यांना घराजवळ कामोठे परिसरात सोडण्यासाठी ते निघाले. बस विद्यार्थ्यांसह किया शोरूमजवळ सेक्टर सतरा खांदा कॉलनी या ठिकाणी आली असता सफेद रंगाची व्हॅगनर कार चालकाने त्याच्या ताब्यातील कार उजव्या बाजूला घेतल्याने बसचा पुढील भाग त्याच्या कारच्या मागील बाजूला घासला गेला. यावेळी कार चालक शिवीगाळ करत धमकी देऊ लागला व गाडीखाली उतरून सुधीर मोरे यांना गाडीच्या खाली ओढू लागला. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ लागल्याने त्यांना कामोठे पोलीस ठाणे येथे जाऊ असे बस चालकाने सांगितले. बस चालक सेक्टर बावीस कामोठेकडे जाण्यासाठी निघाले असता मोटर कार चालकाने पाठलाग केला आणि बस शिवनेरी सोसायटी सेक्टर बावीस कामोठे या ठिकाणी विद्यार्थिनीला सोडण्यासाठी थांबवली असता कार चालकाने कार बसच्या समोर थांबवली आणि मोरे यांना लाकडी बांबूने मारण्यासाठी गाडीच्या दिशेने तो धावत आला. सुधीर मोरे यांना गाडी बाहेर खेचून त्यांना लाकडी बांबूने मारहाण केली. यात सुधीर मोरे हे गंभीर जखमी झाले. यावेळी मोरे यांची मुलगी मदतीसाठी धावून आली. यावेळी कार चालक तेथून पळून गेला. जखमी सुधीर मोरे यांना रिक्षामध्ये बसवून एम जी एम हॉस्पिटल येथे नेण्यात आले. एम एच शून्य चार एच एफ शहाऐंशी पासष्टवरील व्हॅगनर कार चालकाविरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.